नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दुनियादारीतून गाजली आणि इंडस्ट्रीतून गायब झाली. दुनियादारीमधील दिग्याची गर्लफ्रेंड आठवते का? दुनियादारीमधली सुरेखा आता आहे तरी कुठे? दोन हजार तेरा साली आलेला दुनियादारी सिनेमा सर्वांच्याच लक्षात असेल. या सिनेमामुळे मराठी चित्रपटसृष्टीला अच्छे दिन आले होते. लोकप्रिय दिग्दर्शक संजय जाधव यांनी दिग्दर्शित केलेला दुनियादारी हा चित्रपट मराठी चित्रपटसृष्टीतील मैलाचा दगड ठरला होता. या चित्रपटाने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. दोन हजार तेरा साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने प्रेक्षकांना चित्रपटगृहात येण्यासाठी भाग पाडलं होतं. मराठी चित्रपटांचा चेहरा मोहरा बदलणारा हा चित्रपट कल्ट क्लासिक म्हणून गणला जातो. मैत्री आणि प्रेमाची परिभाषा बदलणारा हा चित्रपट प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला. सिनेमाने अठ्ठावीस कोटींहून अधिक बिझनेस केला होता. सुहास शिरवळकर यांच्या पुस्तकावर आधारित हा सिनेमा होता. दुनियादारीची गोष्ट, सिनेमातील गाणे, डायलॉग्स, भूमिका असं सगळंच गाजलं. पुण्यातील एस पी कॉलेज, कॉलेजचा कट्टा, मैत्री, प्रेम, प्रेमभंग, लग्न असं सगळंच यात होतं. स्वप्नील जोशी, Ankush Chaudhari, दिगंबर पाटील म्हणजे दिघ्याच्या भूमिकेत होता. Sai Tamhankar शिरीन, उर्मिला कानेटकर मीनाक्षी, रिचा परियाली सुरेखा भाटेच्या भूमिकेत होती. या भूमिकांमध्ये सुरेखा भाटेची भूमिका साकारणारी रिचा सर्वांच्याच लक्षात असेल. सुरेखाने दिघ्याच्या गर्लफ्रेंडची भूमिका साकारली होती. दिघ्याचा तिच्यावर अतिशय जीव असतो. त्यांची सुंदर लव्ह स्टोरी सिनेमात दाखवलेली आहे. ही सुरेखा आपल्याला पटलेली आहे असं स्पेशल गाणंही तिच्यासाठी सिनेमात आहे. दिघ्या आणि सुरेखाच्या प्रेमकहाणीचा शेवट मात्र दुःखद होतो. सुरेखाचे आईवडील दिघ्याचा स्वीकार करत नाही आणि लेकीचं लग्न दुसरीकडे लावतात. हे दिघ्याला कळतं तेव्हा तो पूर्णपणे तुटतो, व्यसनाच्या आहारी जातो. कसं झालं, का झालं, माझ्या मर्जीने झालं की बळजबरीने झालं हे आता महत्त्वाचं नाही. जे व्हायचं ते होऊन गेलं. आता फक्त एकच विनंती, मला विसरून जा. माझा ऐकशील ना दिघ्या? सुरेखाचा सिनेमातला हा डायलॉग प्रचंड गाजला. ही सुरेखा म्हणजे रिचा परियाली बऱ्याच काळापासून सिनेमासृष्टीपासून गायब आहे. दोन हजार तेरा साली दुनियादारी आल्यानंतर ती पुन्हा कुठे दिसलीच नाही. दोन हजार सोळा साली रिचाने रौनक शहासोबत लग्नगाठ बांधली. दुनियादारीला दहा वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त चला हवा येऊ द्या कार्यक्रमात दुनियादारी स्पेशल एपिसोडमध्ये या चित्रपटातील कलाकारांनी हजेरी लावली होती. तेव्हा मात्र रिचाची झलक पाहायला मिळाली होती. या चित्रपटातील प्रत्येक पात्र प्रेक्षकांना भावलं होतं. लहानातील लहान भूमिका करणारे कलाकार देखील प्रेक्षकांच्या लक्षात राहिले. या चित्रपटातील प्रत्येक कलाकार पुन्हा छोट्या नाहीतर मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांना दिसला. मात्र प्रेक्षकांची लाडकी सुरेखा कुठे गेली? या चित्रपटात Ankush Chaudhari, Sai Tamhankar, स्वप्नील, उर्मिला, जितेंद्र, सुशांत यासारख्या कलाकारांची फौज होती. प्रत्येकानं आपलं पात्र मनापासून साकारलं होतं.
जे प्रेक्षकांच्या हृदयाला भिडलं. यात सुरेखा भाटे ही व्यक्तिरेखा दाखवण्यात आली होती, जी प्रेक्षकांच्या लाडक्या दिघ्याची गर्लफ्रेंड होती. तिच्यासाठी अख्ख्या कॉलेजसोबत दिघ्याने पंगा घेतला होता. तिच्यासाठी चित्रपटात गाण्यात आलेलं गाणं आजही प्रेक्षकांच्या तोंडावर आहे. ही सुरेखा आपल्याला पटलेली आहे असं म्हणत अनेकदा चाहते गुणगुणताना दिसतात. सुरेखा ही भूमिका चित्रपटात अभिनेत्री रिचा परियाल हिने साकारली होती. मात्र या चित्रपटानंतर ती इंडस्ट्रीतून गायबच झालेली आहे. रिचा त्यानंतर एकाही चित्रपटात दिसली नाही. तिच्याबद्दल सोशल मीडियावर फारशी माहिती उपलब्ध नाही. तिने पुढे अभिनयातून काढता पाय घेतला. रिचाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.